एस टी स्टँड आगारामध्ये ज्येष्ठ नागरिक श्रीरंग मारुती जगताप वय वर्ष त्र्याऐंशी यांनी सासवड स्टँडमध्ये ज्येष्ठ नागरिकांचे हाल होतात असे प्रवास करताना त्यांना अडचणी निर्माण होतात याची व्यथा MOVEMENT TV पुढे मांडली. तरी लवकरात लवकर शासनाने याची दखल घेऊन सासवड एस टी स्टँडला गाड्यांची वाढ करावी असे श्रीरंग मारुती जगताप म्हणाले. यावेळी सर्व ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मी पुरंदर तालुका किरण मारुती जगताप, राहणार जेजुरी. त्या पुरंदर तालुक्यात अ, देवस्थान दोन तीन आहेत. भुलेश्वर आहे, त्या मस्कोबा, अ, कोढीचा मस्कोनाथा, वीरच्या मस्कोनाथा या ठिकाणी आणि जेजूरचा खंडेराया मारतो होता. त्या ठिकाणी गोरगरीब भगवंता वारकरी हजारोनी येत असतात आणि एस टी भगवंता एस टीच्या गाड्या कमी असल्यामुळं त्या एस टीच्या गाडीचं पूर्तता करावी अशी मी विनंती करतो सगळ्यांच्या वतीने, ती करावी. आणि वारकऱ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिकांना अ, त्या ठिकाणी कन एस टीत बोर्ड लावले ज्येष्ठ नागरिक हे जागा आणि महिलांची जागा, पण कंडक्टर त्याची दक्षता घेत नाहीत. तेव्हा त्या ठिकाणी दक्षता घेऊन ताबडतोब ताबडतोब तुम्हाला त्या ह्याची कारवाई करावी आणि ज्येष्ठ नागरिकांना बसण्याकरता सीट उपलब्ध उपलब्ध करून द्यावे अशी माझी विनंती आहे. आणि एस टीच्या गाड्याची पूर्तता करावी अशी माझी विनंती नागरिकांच्या वतीने. ज्येष्ठ नागरिक इथं सगळे उभे राहिलेत, त्यांच्या समोरच मी तुमच्याकडे ही माझी व्यवस्था करतोय, त्याची पूर्तता घ्यावी अशी माझी विनंती आहे. बस, लवकर करा अशी माझी विनंती आहे. आत्मा तृप्त करा.